नमस्कार मित्रांनो, आज मी फैजपूर येथील मोर नदी पात्रात मोर नदी पात्रात मधुकर सहकारी साखर कारखान्याच्या मागे जे गौण खनिजची वाहतूक चालू होती त्या ठिकाणी प्रत्यक्ष गेलो असता तिथे डंपर आणि जे सी बीच्या साह्याने गौण खनिजची चोरी होत होती. सदर मालमत्ता ही मधुकर सहकारी साखर कारखान्याचं शेत आहे आणि हे शेत शेताची चोरी होते आहे अशी तक्रार मी सहा महिन्यापूर्वी यावल तहसीलदार यांना दिली होती. परंतु तहसीलदारांचे हप्ते चालू असल्यामुळे हे हे प्रकरण सहा महिन्यापासून थांबलेलं आहे. तरीसुद्धा पुनश्च एकदा त्याच ठिकाणी शेती शेतीची व शेत पोखरलं जात असून मधुकर सहकारी साखर कारखान्याची मालमत्ता ही चोरी होत आहे व याला संपूर्ण महसूल प्रशासन हे जबाबदार असून सगळ्यांचे तलाठी, सर्कल, प्रांत, तहसीलदार वरपर्यंत हप्ते हे गौण खनिज चोरी करणारे हे देत आहेत. संबंधितांवरती आळा घालण्यासाठी मी प्रांत साहेबांना फोन लावला, प्रत्यक्षदर्शी आपण इथे या, पण प्रांत ए सीमध्ये बसलेले होते, तहसीलदार पण त्यांच्या शेजारी ए सीत बसलेले होते. दुपारच्या दीड वाजेच्या उन्हामध्ये हे ऊन लागेल म्हणून ए सीतून बाहेर निघाले नाही, कारण हे पैसे खातात हे सिद्ध आहे. व मी तसे आरोपही यांच्यावरती करतो की गौण खनिजबाबत जे नदीपात्रातून माती उचलली जात आहे याला सर्वस्वी जबाबदार यावल तहसीलदार या जबाबदार असून व त्यांचे हप्ते असून हे संपूर्ण जबाबदारी यावल तहसीलदारांची आहे. जी गौण खनिजची जी सत्तावीस लाखाची यांनी रिकव्हरी काढलेली आहे ही सर्व रिकव्हरी माननीय तहसीलदार यांच्याकडून वसूल करावी अशी मी मागणी माननीय मुख्यमंत्री, माननीय बावनकुळे साहेब, माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे करणार आहे.